नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. डायनिंग टेबलवर जेवणासाठी बसलेल्या प्रियाला सायलीने मात्र हाताला धरूनच बाहेरचा रस्ता दाखवलेला असतो आणि त्यासोबतच आता अस्मिताने सुद्धा प्रियाची ऐनवेळीच साथ सोडल्यामुळे प्रियाला अक्षरशः लंकेची पार्वती झाल्यासारखंच इथे वाटत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आणि सविस्तर व्हिडिओ आपल्याला या इथे पाहायचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे प्रियाची खूप जास्त चिडचिड होत असते. प्रियाची चिडचिड का होत असते तर तिच्या बाजूने कुठलीच गोष्ट चांगली आत्तापर्यंत पॉझिटिव्ह अशी झालेली नसते. जसं की आता कोर्टामध्ये एकावर एक पुराव्यांचा पाऊस पाडून अर्जुनने साक्षी कशा पद्धतीने वात्सल्य आश्रमामध्ये झालेल्या विलास काकांच्या खुनांशी इथे निगडीत आहे किंवा कनेक्ट आहे. किती नाही म्हटलं तरी आत्तापर्यंत दोन वर्ष जरी ही केस चाललेली असली तरीसुद्धा प्रत्येक वेळी इथे साक्षीने खोटे पुरावे सादर केलेले होते आणि इथे कोर्टाची दिशाभूल करण्याचं काम केलं होतं. आता इथे प्रियाला अर्जुनचे ह्या बोलण्यावरती तिला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. जर आता साक्षीच ह्या वात्सल्य आश्रमामध्ये गेलेली आहे, हाच जर इथे अर्जुनने पुरावा सादर केला तर मग मात्र माझं काय होणार आहे? मग मला सुद्धा अर्जुन कटघऱ्यामध्ये उभं केल्याशिवाय सोडणार नाही, कारण मी सुद्धा साक्षीच्या बाजूने खोटी साक्ष दिली होती आणि खोटी साक्ष दिल्यामुळेच आता इथे तो माझे काय हाल करेल याच भीतीमध्ये प्रिया असते. कोर्टामध्ये एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे झालेली प्रिया खूप जास्त चिचुंद्रीसारखीच बोलत असते. महिपतची चिचुंद्री मात्र त्याच्यावरच भारी पडलेली असते. जेव्हा आता इथे सगळेजणच घरी जातात, घरी गेल्याच्या नंतर महिपतच्या घरी इथे बैठक बसलेली असते. कोर्टामध्ये सगळ्या गोष्टी झाल्यामुळे सगळेजण सगळेजणच खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात. जो महिपत आहे त्याला तर आता प्रचंड राग इथे सगळ्यांचाच आलेला असतो, विशेषतः दामिनीचा. आणि दामिनीचा एवढा सगळा राग आल्याच्या नंतर तो खूप जास्त टेन्शनमध्ये असतो, पण तो काही शांत बसलेला असतो, जास्त काही बोलत नसतो. पण आपली चिचुंद्री चिचुंद्री मात्र त्याला बोलण्यासाठी भाग पाडत असते. इथे ती बोलत असते. आता मात्र अर्जुनने एवढ्या सगळ्या गोष्टी कोर्टामध्ये दाखवलेल्या आहेत, आता नक्कीच इथे साक्षी शिखरे फासावर जाईल किंवा तिला जन्मठेप होऊ शकते असं इथे आता प्रिया बोलत असते. प्रियाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर महिपतला अगोदरच राग आलेला असतो आणि तेव्हाच महिपत प्रचंड भडकतो आणि तेव्हाच प्रियाचा गळा तो दाबतो. आता प्रियाचा गळा दाबल्याच्या नंतर तो तिला म्हणत असतो, काय ग ए चिचुंद्रे, तुला जर माझी मुलगी इथे फासावर गेली किंवा तिला जर जन्मठेप झाली तर मी तुला असं थोडी ना सोडणार आहे. तुझे काय काय हाल करेल हे तुला ना थोडी माहिती आहे आणि त्यामुळे आत्तापर्यंत मी तुझ्यासमोर किती लोकांना गाडलं आहे हे तर तुला चांगलंच माहिती आहे. मग तू असं बोलूच कशी शकतीस आणि त्या साक्षीसोबत तुला सुद्धा इथे लटकल्याशिवाय मी राहणार नाही किंवा मी तुला सोडणार नाही, असंच इथे महिपत बोलत असतो. आता महिपतने हे एवढं सगळं काही बोलल्याच्या नंतर प्रिया खूप घाबरते. आता प्रिया घाबरल्यावर ती नागराजशी बोलत असते, काय करायचं आणि आता मला तर खूप जास्त भीती वाटते. आणि प्रिया एवढी टेन्शनमध्ये असते की ती काय वागते काय बोलते हे मात्र तिचं तिलाच कळत नसतं. आता इथे सोबतच नागराज सुद्धा बोलत असतो, हे बघ प्रिया, तुला एक गोष्ट कळते का? आणि ते म्हणजेच की इकडे मात्र जी काही प्रतिमा आहे तिची सुद्धा स्मृती हळूहळू परत यायला लागलेली आहे. तिला सायलीचे फुलं काय आठवत आहेत, तिला गाणं काय आठवतंय आणि त्यासोबतच तिला अर्जुनला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे ह्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. आणि तुला मी कुठलं काम सांगितलं होतं त्या तू गोळ्या व्यवस्थित देतेस ना, किंवा त्या गोळ्या तू व्यवस्थित मागून त्याच आहेत ना, असं इथे प्रियाला ते बोलत असतात. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते, सगळी जिम्मेदारी काय मीच घेतली होती का? मी त्या दिवशी महिपतला सांगितलं होतं की ही लोकं इथे त्या रिसॉर्टवरती जात आहेत आणि तेव्हा तर हा बोलत होता, आता चिचुंद्रे काहीच गरज नाही घाबरायची, आता मात्र आपलंच सगळं काही इथे राज्य येणार आहे किंवा आपलेच फासे आता इथे सोयीचे पडणार आहेत, असं सगळं महिपत बोलत होता. मग त्या दिवशी का नाही त्याचा पाठलाग केला? मी तर सगळी इन्फॉर्मेशन दिलेली होती आणि हा महिपत माझा गळा काय दाबतोय? आता तर ह्याला खूपच जास्त महागात पडणार आहे. आता ही प्रिया बघा काय करते, असं म्हणूनच प्रिया मात्र इथे प्रचंड भडकलेली असते. तिला आता काय करू आणि काय नाही ह्याच गोष्टी इथे होत असतात. जेव्हाच आता ती घरी जाते, आता घरी गेल्याच्या नंतर पाहायला गेलं तर सगळं सुभेदार कुटुंब एकत्रच घरी असतं आणि ही कोर्टातून आली होती तर गेली कुठे? कारण रविराज सुद्धा इकडे आले होते. कारण रविराज इकडे आल्याच्या नंतर रविराज, चैतन्य आणि त्यासोबतच अर्जुन ह्या तिघांची एक मीटिंग झाली होती. तेव्हाच रविराज ही ही गोष्ट त्याला बोलत असतात की हे बघ अर्जुन, आता तू सत्याच्या खूप जास्त जवळ जाऊन पोहोचला आहेस, त्यामुळे तुला घाबरायची गरज नाहीये आणि त्यासोबतच साक्षी शिकरे एवढ्या खालच्या थराला जाऊन पोहोचेल असं मला वाटलं नव्हतं. खरं पाहायला गेलं तर तेव्हाच रविराजांना प्रियाशी बोलायचं असतं. त्यांना ही गोष्ट तिला बोलायची असते की तू तर कोर्टामध्ये तिच्या बाजूनी साक्ष दिली होतीस आणि आता तर ती सरळ सरळ खोटं बोलत आहे हे तर मात्र सिद्ध होतच आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी रविराजांना खरं तर तिला विचारायच्या असतात, बोलायच्या असतात, पण प्रिया कुठे हजर असते? आता प्रिया तर इथे नाहीये, प्रिया अश्विन बरोबर नाहीये, प्रिया प्रतिमाकडे सुद्धा गेलेली नाहीये, मग प्रिया गेली कुठे असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. आता जेव्हा प्रिया घरी येते, प्रिया घरी आल्याबरोबरच सगळेजणच तिला प्रश्न विचारायला सुरुवात करतात, तू कुठे गेली होतीस, काय करत होतीस आणि त्याचबरोबर तू तिकडच्या घरी गेली नव्हतीस, मग इथे सुद्धा आली नव्हतीस, एवढं सगळं काही कोर्टामध्ये झालेलं आहे. मधुभाऊंनी आतापर्यंत तुला वडिलांचं प्रेम दिलं होतं, मग ते प्रेम सुद्धा तू नाकारतेस आणि त्यासोबत साक्षीच्या बाजूने जी तू साक्ष दिलेली आहेस ती तर बाजूलाच राहिली, पण आज जर इथे साक्षी खोटी ठरत आहे तर तू सुद्धा काय केलेलं आहेस? असंच इथे आता जी प्रिया आहे तिला सगळेजण प्रश्न विचारत असतात. आता प्रियाला हे सगळे काही प्रश्न विचारल्याच्या नंतर तिला मात्र प्रचंड घाम फुटतो आणि त्यासोबतच इथे ती सरळ सरळ खोटं बोलत आहे. कारण ती म्हणत असते, मी तर मैत्रिणीकडे गेले होते, मध्येच मला एका साक्षी नावाच्या मुलीचा मैत्रिणीचा फोन आला, त्यामुळेच मी तिला भेटायला गेले होते. खूप दिवस झाले आमची भेट नव्हती आणि आता ह्या केसच्या संदर्भामध्ये मी खूप थोडीशी डिस्टर्बसुद्धा झाले होते आणि म्हणूनच मी तिकडे भेटायला गेले. पण तेव्हाच आता इथे कल्पना म्हणत असते, पण मला नाही पटत ग तन्वी, हे एवढं सगळं टेन्शनचं वातावरण असून सुद्धा तुला फिरायचं आणि बाहेर जायचं बरं सुचतं ग. असं म्हटल्याच्या नंतर आता इथे प्रियाची अजूनच चिडचिड झालेली असते आणि प्रत्येकजण तिच्या विरोधात जाऊन बोलत असतो. एकतर महिपतने गळा दाबल्यामुळे इथे प्रिया खूप जास्त बिथरलेली असते. पण आता सायली म्हणत असते, काय ग तू थोडीशी घाबरलेली का वाटतेस आणि काय झाले, तुझी तब्येत ठीक आहे ना? पण आता ती म्हणत असते, माझी चौकशी करून तुला आता सगळ्यांच्या पुढ्यात चांगलं बनायचं आहे का? त्यामुळे उगाचच खोटी सहानुभूती तू इथे दाखवू नकोस आणि प्रत्येक वेळी सगळ्यांच्या समोर तुला पुढं पुढं करायचंच असतं. आणि इथे आता प्रिया मात्र सायलीला खूप काही बोलत असते. प्रिया सायलीला खूप काही बोलल्याच्या नंतर आता सगळेजणच तिच्यावर चिडतात, म्हणजेच की प्रियावरती, आणि म्हणत असतात, तन्वी काय चाललंय, एकतर तू घरात नाहीयेस, तू पण या घरची सून आहेस, एक सून म्हणून तुझे काही कर्तव्य आहेत की नाही? प्रत्येक वेळी काय चिडचिड करत असते, एकतर आईतच तुला सगळं काही दिलं जातं, तू कुठल्याच कामाला हात लावत नाहीस आणि इथे सायली सगळं काही सगळ्यांचं करत असते आणि आता तू एकतर बाहेरून आलेली आहेस आणि तरीसुद्धा एवढी अरेरावी अरेरावी का बरं करत आहेस? असंच आता इथे कल्पना पहिल्या वेळेसच तन्वीवरती बोललेली असते आणि ते सुद्धा अगदीच ओरडून. आणि तेव्हा अश्विन सुद्धा म्हणत असतो, खरं सांगू तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू खूपच जास्त चुकीचं वागलेली आहेस. असंच आता इथे तो सुद्धा बोलत असतो. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने नेहमीप्रमाणेच उठून सगळ्यांचं काही आवरलेलं असतं, सगळ्यांचा चहा, नाश्ता, कॉफी आणि सगळ्यांचे गोळ्या औषधंसुद्धा तिने वेळेवर देऊन झालेले असतात. आता दुपारच्या जेवणाची वेळ असते आणि दुपारच्या जेवणाच्या वेळी सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. पण आता ही प्रिया प्रिया मात्र इथे कुरघोडी उकरून काढण्याचं कामच करत असते, कारण आता इथे सगळ्यांना शांतता हवी असते. सगळ्यांना शांतता हवी असल्या कारणाने पूर्णाईने अगोदरच सांगितलेलं असतं, कोणीही डायनिंग टेबलवरती बसताना जेवणासाठी किरकिर करणार नाही, सगळेजण शांतपणेच बसतील. कल्पना बसलेली असते, त्यासोबतच पूर्णाई आणि सायली सगळ्यांना वाढत असते, अस्मिता सुद्धा असते, विमलताई असते आणि आता इथे प्रिया सुद्धा बसलेली असते. खरं पाहायला गेलं तर आता इथे प्रियाची कुरकुर चालूच असते आणि ती म्हणत असते, पूर्णाई हे सगळं काही काय चाललेलं आहे, मला हे अजिबातच पटत नाहीये आणि त्यासोबतच हे काय जेवण बनवलेलं आहे. तेव्हाच आता पुन्हा कल्पना म्हणते, काय चाललंय तन्वी तुझं हे?
एकतर तू आत्ता उठून आलीस, सकाळी नाश्ता केला, कॉफी घेतली आणि खो स्वतःच्या खोलीत गेलीस. त्याबरोबरच आता जेवणाचं तर तू काही बघितलं नाहीस, मग जेवायचं सोडून हे असं का नावं ठेवते जेवणाला? आणि तेव्हाच आता पूर्णाईने घेतलेला घास तसाच पूर्णाईचा घास खाली राहतो. आणि तेवढ्यातच आता सायली तिला म्हणत असते, हे बघ प्रिया, उगाच शांत बसून मुकाट्याने जेव. आणि तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, नाही मला अजिबातच हे खायचं नाहीये. त्यावर आता पूर्णाईने पुन्हा दुसऱ्यांदा घेतलेला घास तसाच त्यांनी खाली ठेवलेला असतो. तेव्हाच आता ती म्हणत असते, हे तू मला सांगायला जाऊ नकोस आणि मला तर हे मुळीच तू शिकू नकोस, तू काय समजतेस ग स्वतःला? तेव्हाच आता इथे कल्पना म्हणत असते, अगं तन्वी जरा हळू. अय आई तू मला का बोलतेस? अगं तिला सांग ना, ती बघ माझ्याशी कशी बोलते, मी म्हटलं ना मला हे जेवायचं नाहीये. ए अस्मिता चल आपण नाही इथे थांबायचं, चल आपल्या आपल्या खोलीमध्ये जाऊन आपण मस्त पास्ता वगैरे ऑर्डर करू आणि पास्ता खाऊयात. तेवढ्यातच आता अस्मिता म्हणत असते, ए मला नाही यायचं कुठे, जा तुझं तुला जिकडे जायचं तिकडे जा, मला माझं हेच जेवायचं आहे. तेव्हा आता इथे अस्मिताने सुद्धा प्रियाची साथ सोडलेली असते. तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, ठीक आहे माझ्या माझ्या खोलीतच जाते, पण मी का जाऊ माझ्या खोलीत, आता तर मी इथेच बसणार आहे. आता तुम्ही म्हणाल तसंच, जिथे बसून खायचंय तिथेच खा, जे तुम्हाला हवंय तेच मी बोलायचं. असं म्हटल्याच्या नंतर लगेचच सायली प्रियाकडे येते आणि प्रियासमोर ताट ठेवत असते. प्रियासमोर ताट ठेवल्याच्या नंतर ती तिच्या ताटामध्ये जी पिवळ्या बटाट्याची भाजी आहे ती देत असते. त्यानंतर चपाती, त्यासोबतच आता वरण आणि भात हे सगळं काही तिच्या ताटामध्ये ती स्वतःच सायली वाढून देत असते. आणि स्वतःच आता सायलीने वाढून दिल्याच्या नंतर ती तिला म्हणते, हे बघ प्रिया, आता खूप झालं तुझं, तुझ्यामुळे तुझ्यामुळे इथे पूर्णाईने दोन वेळा हातामध्ये घेतलेला घास जो आहे तो इथे खाली ठेवलेला आहे, त्यामुळे आता तू जास्त काही बोलू नकोस. तेव्हाच आता प्रिया म्हणत असते, हो सगळं काही माझ्यामुळेच तर होतंय ना, मीच सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. तेव्हा सायली म्हणते, हो ह्या घरातली शांतता तुझ्यामुळेच भंग होत आहे. तेव्हाच प्रिया म्हणते, हे तू नको ठरवू आणि हे तू मला मुळीच सांगू नको, माझ्यामुळे शांतता काय भंग होत आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता सायली म्हणत असते, तू आता इथे अजिबातच बसायचं नाहीयेस, आत्ताच्या आत्ता इथून उठायचंयस आणि लगेचच तुझ्या खोलीमध्ये जाऊनच तू जेवायचंयस. तेव्हाच प्रिया म्हणत असते, नाही मी इथून कुठेच जाणार नाहीये, मी तर इथेच बसून जेवणार आहे. तेव्हा सायली तिचं काहीच ऐकत नाही आणि सायली काहीच न ऐकल्यामुळे आता तिच्या ताटामध्ये जे जेवणाचं तिनं सगळं काही भरलेलं असतं ते ती ताट उचलते आणि ताट उचलल्याच्या नंतरच ती म्हणत असते, इथे आता सगळ्यांना शांतता हवी आहे आणि सगळ्यांना पोटभर जेवायचंय आणि तू इथे असशील तर कोणाचाच मूड व्यवस्थित राहणार नाही, अगोदरच सगळ्यांचे मूड ऑफ आहेत, त्यामुळे तू गपगुमानं इथून उठायचं आणि लगेचच तुझ्या खोलीमध्ये जायचं. पण प्रिया मात्र तिचं ऐकत नसते. पण आता सायलीसुद्धा हट्टाला पेटलेली असते. सायली लगेचच आता प्रियाचा हात धरते. एका हातामध्ये जेवणाचं ताट असतं तर दुसऱ्या हाताने तिचा हात पकडते आणि लगेचच खेचतच तिला तिथून ती घेऊन जात असते. आणि तेव्हाच प्रिया म्हणत असते, अगं आई तू तरी सांग ना काही, ही बघ मला इथून घेऊन चालली आहे, ए मला कुठे नाही जायचं, ए मला सोड ग, ए अस्मिता तू तरी काही बोल ना ग प्लीज, पूर्णाई तू तरी काही बोल. पण इथे कोणीच काही बोलत नसतं आणि शेवटी आता सायलीने प्रियाचा हात धरून तिला फरफटतच सायली तिच्या खोलीपर्यंत घेऊन गेलेली असते आणि सायलीने हे फक्त आणि फक्त घरामध्ये शांतता राखावी म्हणूनच हे प्रियासोबत केलेलं असतं. प्रिया मात्र आता इथून खोलीमध्ये तर निघून जाते. प्रेक्षकांनो, कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय कळवायला अजिबातच.